राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख व उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे कट्टर समर्थक म्हसवडचे माजी नगरसेवक युवराज सुर्यवंशी यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माण तालुकाध्यक्षपदी निवड करण्यात आली. पक्षफुटीनंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याबरोबर खंबीरपणे उभे राहणारे सूर्यवंशी उद्योग समूहाचे प्रमुख युवराज सुर्यवंशी यांची मुंबई येथे बैठकीत ही निवड जाहीर करून गुरुवारी सातारा येथे राज्यसभा खासदार व जिल्हा बँकेचे चेअरमन नितीन पाटील यांच्या हस्ते सूर्यवंशी यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. म्हसवड नगरपालिकेचे विरोधी पक्षनेते, गटनेते, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष म्हणून गेले अनेक वर्ष कार्यरत असणाऱ्या सूर्यवंशी शहराच्या विकासासाठी सातत्याने पाठपुरावा केला. यावेळी बोलताना सूर्यवंशी म्हणाले.
मला आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी माण तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष म्हणून निवड केलेली आहे. माननीय या जिल्ह्याचे नेते मकरंदआबा पाटील व नितीन काका यांच्या मार्गदर्शनाखाली मी यापुढे माण तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढीच्या दृष्टिकोनातून जे काय कार्य करता येईल त्या दृष्टिकोनातून मी निश्चितपणे पक्षाला बळकटी देण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे या ठिकाणी करेन. हे करत असताना राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे. महायुतीचं सरकार असताना त्याच्या माध्यमातून लोकांची कामं करून पक्ष संघटना वाढवून युतीमध्ये एक वाक्यता ठेवून युतीच्या माध्यमातून युतीतल्या इतर घटक पक्षाला दादांच्या आदेशाप्रमाणे घेऊन किंवा त्यांच्यासोबत आम्ही आमचा पक्ष निश्चितपणे वाढवू हीच मी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो. व म्हसवड शहरामध्ये विकासाच्या बाबतीत याही पुढे जी काय अपुरी असणारी कामं की लोकांच्या लोककल्याणकारी कामं असतील त्याच्या माध्यमातून अजितदादाच्या नेतृत्वाखाली याही पुढे विकासाची कामं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आणि या महायुतीच्या माध्यमातून या ठिकाणी झालेली आहेत. अजून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी करण्याचा प्रयत्न, जास्तीत जास्त लोकांना सुविधा, लोकांना अपेक्षित असणारं काम या पक्षाच्या माध्यमातून व युतीच्या माध्यमातून यापुढेही केलं जाईल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांच्या मंत्र्यांच्याकडे असणाऱ्या खात्यामधील जी काय या तालुक्यात कामं असतील, उदाहरणार्थ म्हसवड शहरामध्ये अंगणवाडीचा मोठा प्रश्न आहे. त्या संदर्भात मागच्या आठवड्यातच माननीय मकरंद आबा पाटील यांनी मंत्री आदिती तटकरे यांना पत्र देऊन म्हसवड शहरामध्ये काही वाढीव अंगणवाड्या करण्याबाबत सूचना केल्या. तात्काळ त्याबाबत मंत्री महोदयांनी निर्देश दिलेले आहेत. त्यामुळे भविष्यात म्हसवड शहरात अंगणवाडी वाढीचा प्रस्ताव हा मंजूर होऊन लहान मुलांना त्याचा निश्चितपणे लाभ होईल. कृषी क्षेत्राच्या संदर्भात असेल, सहकार विभागात असेल, ज्या काही अडीअडचणी असतील त्या त्या निश्चितपणे माण तालुक्यात या ठिकाणचे लोकप्रतिनिधी आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार जयकुमार गोरेभाऊ यांच्या सहकार्यातून निश्चितपणे या ठिकाणी ते कामं सर्व केली जातील.